नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला या मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला खूप छान वळण घेताना ही मालिका दिसणार आहे. यामध्ये आता एजे रेवतीला परत एकदा विचारत असतो आणि म्हणत असतो, रेवू तुझ्या मनात नक्की काय आहे ते मला सांग आणि खरं खरं सांग. रेवती आता रडायला लागते, तिला काहीच कळत नसतं की मी काय बोलू. त्यावर एजे म्हणतो, मला कळालंय तुझ्या मनात काय आहे ते, जे तू मला सांगू शकली नाही, तुझे हे अश्रू मला सांगून गेले. आणि हो, मी तुला शब्द देतो की यश आणि तुझं लग्न मी लावून देईल. मला माहिती आहे की तुझा आनंद माझ्या शब्दांपुढे खूप महत्त्वाचा आहे. माझे शब्द आणि माझं प्रॉमिस तुझ्यासाठी मोडायला मी तयार आहे. आणि एजेने आता रेवतीला खरंच बहीण मानून तिच्याप्रती आपले जे कर्तव्य असतं ते निभावण्याचा निर्णय घेतलेला असतो. इकडे लीलाने सुद्धा वेगळीच खेळी आखलेली असते. ती साधूबाबाच्या वेशेमध्ये घरात आलेली असते आणि इकडे आता यश आणि श्वेता यांच्या साखरपुड्याची तयारी चालू असते आणि गुरुजी म्हणतात की मुलीने आणि मुलाने एकमेकांना अंगठी घाला आणि ते दोघं एकमेकांना अंगठी घालणार. तेवढ्यात लीला तिथे आलेली असते आणि ती म्हणते थांबा, आणि सगळीकडे ती दूर दूर करते आणि या सगळ्यांच्या नादात ती यशचा हात घेऊन त्याला लंपास करते. आणि सगळ्यांना जेव्हा दिसायला लागतं तेव्हा श्वेता आणि लक्ष्मी म्हणतात की यश गेला कुठे. दुर्गा सुद्धा त्याला शोधायला लागते आणि त्यांना कळतच नसतं अचानक यश कुठे गायब झाला. लीलाने हे सगळं घडवून आणलेलं असतं. तर मग आता एजे आणि लीला दोघंही मिळून यश आणि रेवती यांचं लग्न लावून देतील का आणि ते कशा पद्धतीने सगळ्यांना सांगतील किंवा कन्व्हिन्स करतील हे सगळं काही बघण्यासारखं असणार आहे. पुन्हा एकदा एजे आणि लीला यांचं मत एकच होणार आहे आणि ते एकत्र येणार आहे. हे सगळं नक्की बघण्यासारखं असणार आहे. तर मग अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी तुम्ही आमच्याशी कनेक्टेड राहा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.